नमस्कार, आज आपण इयत्ता 8वी NMMS परीक्षा यामधील विषय भूगोल प्रकरण नंबर 1 यातील वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न क्रमांक 1, सूर्याचे पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसणे हा कशाचा परिणाम आहे? उत्तर, पृथ्वीचे परिवलन. जागतिक प्रमाण वेळेनुसार भारतात सकाळी 8 वाजले असतील तर ग्रीनिच येथे किती वाजले असतील? उत्तर आहे सकाळचे 2 वाजून 30 मिनिटे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या रेखावृत्तावर वार बदलतो? उत्तर आहे 180 रेखावृत्त. सूर्योदयानंतर जसजसा सूर्य आकाशात वर सरकतो तसतशी आपली सावली लहान होत जाते. एक दिवस म्हणजे एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा कालावधी. खालीलपैकी कोणत्या वेळी सावलीची लांबी जास्त असते? उत्तर आहे सकाळ व संध्याकाळ. पुढचा प्रश्न आहे, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब खालीलपैकी कोणते? उत्तर आहे बी. रेखावृत्तावरील स्थानिक वेळ व प्रमाण वेळ यातील फरक टिंबटिंब मिनिटे आहे. उत्तर आहे 0. खालील आकृतीत अचूक वेळ दर्शवणारा पर्याय निवडा. उत्तर आहे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. पुढचा प्रश्न आहे, प्रत्येक 1 अंश अंतरावरील रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत 4 मिनिटाचा फरक पडतो. प्रश्न 11वा, पृथ्वीला 2 अंश फिरण्यास 8 मिनिटे लागतात. खालीलपैकी चंद्रग्रहणाची स्थिती दर्शवणारा पर्याय कोणता? उत्तर आहे सूर्य, पृथ्वी आणि चंद्र. 45 पूर्व रेखावृत्तावर सकाळचे 10 वाजले असतील तर 45 पश्चिम रेखावृत्तावरती किती वाजले असतील? उत्तर आहे पहाटेचे 4. भारतामध्ये काल अचूकता नियोजनासाठी खालीलपैकी कोण जबाबदार आहे? उत्तर आहे राष्ट्रीय भौतिकी प्रयोगशाळा. मूळ रेखावृत्तावर 4 मार्च 2022 रोजी रात्रीचे 8 वाजले तेव्हा 160 पश्चिम रेखावृत्तावरती किती वाजले असतील? उत्तर आहे सकाळी 9 वाजून 20 मिनिटे.
खालीलपैकी कोणता घटक पृथ्वीच्या परिवलनाशी संबंधित नाही? उत्तर आहे अक्षवृत्त. जगात जास्तीत जास्त किती स्थानिक वेळा असू शकतात? उत्तर आहे 360. 26 डिसेंबर 2019 रोजी महाराष्ट्रात दिसलेले ग्रहण? उत्तर आहे कंकणाकृती सूर्यग्रहण. पुढचा प्रश्न आहे, खालील बरोबर पर्यायापैकी निवडा. एखाद्या देशात रेखावृत्तानुसार भिन्न स्थानिक वेळ विचारात घेतल्यास देशभरातील दैनंदिन व्यवहारात सुसंवाद राहणार नाही. भारताची प्रमाणवेळ ही 82:30 पूर्व या रेखावृत्तावरील वेळेनुसार ठरवली जाते. भारतामध्ये उज्जैन या ठिकाणी कुंभमेळा भरतो व खगोलीय वेधशाळा आहे. भारतीय प्रमाणवेळ व भारतातील कोणत्याही ठिकाणच्या स्थानिक वेळेत एका तासापेक्षा अधिक फरक पडत नाही. भारतातील वेळेच्या अचूकतेसंदर्भातील NPL ही संस्था नवी दिल्ली येथे आहे. ग्रीनिच येथे सकाळचे 9 वाजले असतील तेव्हा भारतीय प्रमाण वेळेनुसार भारतात 14 वाजून 30 मिनिटे झाले असतील. 68:30 पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 2 वाजले असतील तर 82:30 पूर्व रेखावृत्तावरती किती वाजले असतील? उत्तर आहे दुपारी 2 वाजून 56 मिनिटे. 3 तासात पृथ्वीचे अंशात्मक परिवलन टिंबटिंब असते. उत्तर आहे 45 अंश. जंतर मंतर म्हणजे खगोलीय वेधशाळा. जेव्हा चंद्र पृथ्वीच्या जास्त जवळ असतो त्या स्थितीला उपभूत स्थिती असे म्हणतात. 2 तासात पृथ्वीची किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? उत्तर आहे 30 रेखावृत्ते. जगाचे टिंबटिंब काल विभाग करण्यात आले आहेत. उत्तर आहे 24. जेव्हा चंद्र पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची अपभूस्थिती असते. पृथ्वीच्या परिवलनाचे परिणाम योग्य क्रमाने कसे अनुभवता येतात? बरोबर पर्याय निवडा. उत्तर आहे सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त आणि मध्यरात्र. भारताची प्रमाणवेळ ग्रीनिच वेळेपेक्षा 5 तास 30 मिनिटांनी पुढे आहे. पुढचा प्रश्न, मुंबई हे शहर कोणत्या रेखावृत्तावरती आहे? उत्तर आहे 73 पूर्व. भारतीय प्रमाण वेळेसंदर्भात अचूक विधान कोणते? भारतात एकच प्रमाण वेळ मानली जाते. दोन रेखावृत्तामध्ये 20 अंशाचा फरक असेल तर त्या दोन रेखावृत्तामधील स्थानिक वेळेमध्ये किती फरक असेल? उत्तर आहे 1 तास 20 मिनिटे. एका तासात किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? उत्तर आहे 15. जागतिक प्रमाण वेळेचा विचार करता कोणत्या रेखावृत्तावर वार बदलतो? उत्तर आहे 180 अंश आंतरराष्ट्रीय वाररेषा. आपल्या सर्व सावलीची सर्वात कमी लांबी कोणत्या वेळी असते? उत्तर आहे मध्यान्ह वेळेला. ध्रुवावरील दिनमान किती कालावधीपर्यंतचे असू शकते? उत्तर आहे 6 महिने. सावली व सावलीची लांबी यावरून कोणत्या ठिकाणी मध्यान्हाचा अंदाज बांधता येत नाही? उत्तर आहे ध्रुवावर. पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात स्थानिक वेळ निरनिराळी असते. कोणत्या रेखावृत्ताच्या पूर्वेकडील रेखावृत्तावरील वेळ पुढे असते? 2 तासाच्या फरकापेक्षा अधिक रेखावृत्तीय विस्तार असलेल्या देशासाठी किती प्रमाण वेळा असू शकतात? उत्तर आहे एकापेक्षा अधिक. भारतीय प्रमाणवेळ कोणत्या शहरावरील रेखावृत्ताप्रमाणे गृहीत धरली जाते? उत्तर आहे मिर्झापूर. भारतातील कोणत्याही ठिकाणच्या स्थानिक वेळेत एका तासापेक्षा अधिक फरक पडत नाही. पृथ्वीच्या परिवलनाची दिशा कोणती आहे? उत्तर आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे. सर्वत्र स्थानिक वेळ सारखीच असते. उत्तर आहे एका रेखावृत्तावर. ब्राझीलची प्रमाणवेळ ग्रीनिच वेळेच्या 3 तासांनी मागे आहे. पुढचा प्रश्न आहे, मूळ रेखावृत्ताच्या संदर्भात जगाचे किती काल विभाग करण्यात आले आहेत? उत्तर आहे 24. कॅनडा या देशात किती प्रमाण वेळा मानल्या जातात? उत्तर आहे 6. भारताचा रेखावृत्तीय विस्तार लक्षात घेता 1 अंशच्या फरकाने किती रेखावृत्त काढता येतात? उत्तर आहे 29. भारतात सकाळचे 8 वाजले असतील तर ग्रीनिच येथे किती वाजलेले असतील? उत्तर आहे पहाटेचे 2:30. भारतात दुपारचे 2 वाजले असतील तेव्हा इतर कोणकोणत्या देशात दुपारचे 2 वाजले असतील? उत्तर आहे श्रीलंका.
मूळ रेखावृत्तावर किती वाजले असता 180 अंश रेखावृत्तावर नवीन दिवसाची सुरुवात होईल? उत्तर आहे दुपारचे 12. कोलकाता हे शहर कोणत्या रेखावृत्तावरती आहे? उत्तर आहे 88 पूर्व रेखावृत्त. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी जंतर मंतर वेधशाळा नाही? उत्तर आहे भोपाळ. प्राचीन काळी कालमापन करण्यासाठी लोक कोणत्या घटनांची तसेच साधनांची मदत घेत असत? उत्तर आहे विविध नैसर्गिक घटकांची. पृथ्वी स्वतःभोवती कोणत्या दिशेत फिरते? उत्तर आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे. पृथ्वीच्या कशाचे परिणाम म्हणून आपण सूर्योदय, मध्यान्ह, सूर्यास्त, मध्यरात्र अनुभवत असतो? उत्तर आहे परिवलनाचे. जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येत असते तेथे काय होत असते? उत्तर आहे सूर्योदय. कोणत्या वेळी सावलीची लांबी सर्वात कमी असते? उत्तर आहे मध्यान्ह वेळेत. कोणती वेळ एका रेखावृत्तावर म्हणजेच उत्तर ध्रुवापासून ते दक्षिण ध्रुवापर्यंत सर्वत्र सारखे असते? उत्तर आहे मध्यान्ह. एखाद्या ठिकाणच्या संदर्भात आकाशातील सूर्याच्या स्थानावरून ठरवण्यात आलेली वेळ म्हणजे त्या ठिकाणची काय होय? उत्तर आहे स्थानिक वेळ. कोणत्या ठिकाणी 6 महिन्यापर्यंत दिनमान असते, 6 महिने रात्रमान असते? उत्तर आहे ध्रुवावर. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मध्यान्ह वेळेच्या आधीच होऊन गेलेली असेल? उत्तर आहे कोलकाता. ब्राझील देशातील मॅनॉस हे शहर 60 अंश पश्चिम रेखावृत्तावर आहे. ग्रीनिच येथे मध्यान्हीचे 12 वाजले असतील तर मॅनॉस येथील स्थानिक वेळेनुसार किती वाजले असतील? उत्तर आहे सकाळचे 8. मुंबई शहर 73 अंश पूर्व रेखावृत्तावरती आहे तर कोलकाता 88 पूर्व रेखावृत्तावरती आहे. जर मुंबई स्थानिक वेळेनुसार दुपारचे 3 वाजले असतील तर कोलकाता येथे स्थानिक वेळ काय असेल? उत्तर आहे दुपारचे 4 वाजून 4 मिनिटे. पुढचा प्रश्न आहे, भारतात प्रमाण वेळ कोणत्या रेखावृत्तावरील वेळेनुसार ठरवली जाते? उत्तर आहे 8230 पूर्व मिर्झापूर. 8230 पूर्व रेखावृत्तावर प्रमाण वेळेनुसार सकाळचे 8 वाजले असतील तर जम्मू, मदुरै, जैसलमेर व गुवाहाटी येथील लोकांच्या घड्याळात किती वाजले असतील? उत्तर आहे सकाळचे 8 वाजले असतील. जागतिक प्रमाण वेळ म्हणून कोणत्या ठिकाणावरील स्थानिक वेळ विचारात घेतली जाते? उत्तर आहे 0 अंश ग्रीनिच रेखावृत्त. भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच येथील वेळेपेक्षा 5 तास 30 मिनिटांनी पुढे आहे. भूकवचाची सरासरी जाडी किती मानली जाते? उत्तर आहे 30 ते 35 किलोमीटर. पृथ्वीच्या केंद्रस्थानी तापमान किती असते? उत्तर आहे सुमारे 5500 ते 6000 अंश सेल्सिअस. खालीलपैकी कोणत्या थराला पूर्वी सिवाल म्हणत असत? उत्तर आहे खंडीय कवच. धन्यवाद.